Hello friends, welcome back to our channel. Margashirsha महिना स्पेशल आज आपण बघणार आहोत एक उपवासाची रेसिपी आणि ते म्हणजे टेस्टी असे उपवासाचे कटलेट. साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे जी आपण आज बघणार आहोत. तर चला बघूया आज आपण कटलेटची रेसिपी, तेही उपवासासाठी होणार आहे. उपवासाचे कटलेट करण्यासाठी आपण एक बटाटा आहे उकडून घेतलेला आहे आणि तो स्मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी आहे ते साबुदाण्याचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे साबुदाणे ते नेहमी खिचडीसाठी जसे भिजवतो तसे भिजवून घ्यायचे एक वाटी आणि मिक्सरमधून एकदा ते फिरवून घ्यायचं, त्याचं आहे ते पीठ तयार करून घ्यायचं. त्याच्यानंतर 1.5 वाटी वरी आहे ती भाजून घ्यायची आणि त्याचं पीठ तयार करून घेतलं. त्यातलं एक वाटी वरीचं पीठ आहे ते इथं घेतलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा, चवीनुसार तिखट ॲड करायचं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. आता हे उपवासासाठी करतो त्यामुळे बाकीचा कुठलाही पदार्थ ॲड केलेले नाही आहे. आणि चवीनुसार आहे ते मीठ ॲड करूया आणि हे जे मिश्रण आहे ते सगळं छान मळून घ्यायचं आपल्याला, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं मळून घ्यायचं नाही आहे ते. आणि ते एक 10 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. 10 मिनिट झाल्यानंतर छोटे छोटे गोळे आहेत ते या पिठाचे घ्यायचे आणि ह्याला कटलेटसारखे आकार द्यायचे. जो काही शेप द्यायचा आहे, आकार द्यायचा आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं ठरवू शकता. आणि जे अर्धे वाटी वरीचं पीठ आपण जे ठेवलं आहे बाजूला त्याच्यामध्ये हे दोन्ही बाजूनी हे पीठ आहे वरीचं ते या कटलेटला लावून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. अशा तऱ्हेने आपण बाकीच्या पिठाचे सुद्धा कटलेट आहे ते तळण्यासाठी तयार करून घेऊया. कटलेट आहेत ते तळण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण हे शॅलो फ्राय करूया. इथं डीप फ्रायसुद्धा करू शकताय. फ्राय पॅन आहे तो गरम करून घेतलेला आहे आणि शॅलो फ्रायसाठी तेल आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जे कटलेट तयार करून घेतलेले आहेत तळण्यासाठी ते त्याच्यामध्ये सोडून देऊया शॅलो फ्रायसाठी. आणि गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडनी कटलेट आहे ते छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच कटलेट आहे ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. इथं कटलेट आहे ते दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय झालेले आहेत आणि ते आता काढून घेऊया आणि बाकीचे कटलेटसुद्धा अशाच पद्धतीनं आपण शॅलो फ्राय करून घेऊया. उपवासाची ही छान अशी नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू शकेल. Thank you for watching.